श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अगदी जुन्या काळापासूनच स्त्रियांच्या दागिन्याला विशेष महत्त्व आहे. विवाहित महिला हा दागिना आवर्जून परिधान करतात. आपल्या पतीचे आयुष्य वाढावे, त्यांच्यासमोर येणारी प्रत्येक समस्या दूर व्हावी अशी सर्वांची इच्छा असते. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये mangalsutra का घातले जाते, mangalsutra म्हणजे काय, तर दोन पदरी दोऱ्यामध्ये गुंतलेली ती माळ असते. मध्यभागी चार छोटे मणी आणि दोन सोन्याच्या वाट्या असतात. या दोन वाट्याचा पण अर्थ आहे. एक वाटी ही सासरची दर्शवते आणि दुसरी वाटी ही माहेर दर्शवते. आणि चार दोरे म्हणजे काय, तर पती पत्नीचे बंधन. चार काळे मणी म्हणजे काय, तर अर्थ, काम, मोक्ष आणि धर्म हे दर्शवतात. mangalsutra हे शिवपार्वतीचे प्रतीक मानले जाते. ते धारण केल्याने शिवपार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो अशी मान्यता आहे. मंगळसूत्राला संस्कृतमध्ये मांगल्य तत्व असेही म्हणतात. इतिहासकाराच्या मते mangalsutra घालण्याची सुरुवात ही 6व्या शतकापासून झाली अशी मानले आहे. मोहनजोदडो उत्खननात या मंगळसूत्राचे अवशेष सापडले आहे अशी माहिती मिळाली आहे. mangalsutra घालण्याची सुरुवात दक्षिण भारतात सर्वप्रथम ही झाली होती. मंगळसूत्राच्या संबंधित अनेक गोष्टी शास्त्रात सांगितल्या जातात. mangalsutra घालताना तीन गाठी का बांधल्या जातात हे आज आपण पाहणार आहोत. कारण या तीन गाठी शरीरातील विविध तीन घटकाचे हे प्रतीक मानले जाते. कोणत्याही वैवाहिक जीवनात पती पत्नीमध्ये तीन तत्वाची देवाणघेवाण होत असते. तर हे तीन तत्व म्हणजे काय, तर पहिलं तत्व म्हणजे मनसा. मनसा म्हणजे विचार, वाचा, वाचा म्हणजे वाणी, कर्मन, कर्मन म्हणजे कृती. या तीन आधारावर पती पत्नीचं नातं हे चालतं, त्यांचं नातं घट्ट बनतं. मंगळसूत्रातल्या या तीन गाठी म्हणजे नात्याचं बळ देणारे प्रयत्न करतात. mangalsutra हे 9 मण्यांनी बनलेले आहे. या देवीचे 9 रूपाचे प्रतीक हे 9 मणी मानले जाते. विवाहातील mangalsutra घातल्याने विवाहित महिला या उत्साही राहतात. mangalsutra हे आपल्याला वाईट नजरेपासून वाचवते. mangalsutra धारण केल्याने विवाहित महिलाचे शरीर शुद्ध होते. मंगळसूत्रात दोन वाट्या या सोन्याच्या असतात, त्या सत्वगुणाशी संबंधित असतात. हृदयाच्या संबंधित समस्या दूर ठेवण्यासाठी मंगळसूत्राची मदत होती असे मानले जाते. mangalsutra हे शरीरातील रक्तदाब हे नियंत्रण ठेवण्यास मदत करते. याच कारणाने हे छातीपर्यंत घालण्याची परंपरा आहे.
तर आता तीन गाठी म्हणजे काय? वैवाहिक जीवनात तीन गाठी कोणत्या गोष्टी दर्शवतात? तर पहिली गाठ ही एकमेकाबद्दल आदर्श दर्शवते. दुसरी गाठ ही आपल्या पालकाबद्दल आदर दर्शवते. तिसरी गाठ ही आपल्या देवाबद्दल आदर ठेवण्याची दर्शवते. मी तुझ्या गळ्यात हे पवित्र पिवळा धागा बांधत आहे, जो माझ्या दीर्घायुष्यासाठी आवश्यक आहे. आपल्याला 100 वर्ष दीर्घ आयुष्य आणि आनंदी आयुष्यासाठी हा धागा मी तुझ्या गळ्यात बांधत आहे. मंगलधारयम हा हिंदू विवाह सोहळ्याचा आवश्यक भाग आहे. मंगलम म्हणजे काय? तर मंगलम म्हणजे चांगल्या गोष्टी. धरम म्हणजे काय? परिधान होत आहेत. माझ्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मी चांगल्या गोष्टी ह्या परिधान करीत आहे, असा ह्या मंगळसूत्राचा अर्थ आहे. मंगलबद्दल म्हणजे काय? तर मंगल म्हणजे चांगले. तर पती पत्नीला दिलेल्या वचनाचे हे प्रतीक म्हणजे मंगळसूत्र मानले जाते. तर ह्या तीन गाठी कोणत्या? तर आधीच सांगितलं, मनसा म्हणजेच काय? मनातले स्वीकारणे. याचा अर्थ नवऱ्याने आपल्या पतीला मनापासून स्वीकारले आहे, ही पहिली गाठ दर्शवते. दुसरी गाठ वाचा, शब्दाने आपल्या पतीला स्वीकारणे, म्हणजे पती आणि पत्नी एक आहेत हे ही गाठ दर्शवते. नवऱ्याने पतीसोबत दीर्घायुष्य आणि आनंदी आयुष्य जगावे अशी ही गाठ दर्शवते. कर्माने म्हणजे कृतीने दर्शवणे. नवऱ्याने फक्त मनाने आणि शब्दाने नाही तर कृतीनेही आपल्या पत्नीला स्वीकारले पाहिजे अशी ही तिसरी गाठ आपल्याला सांगते. तो तिची काळजी घेईल, तिला पाठिंबा देईल, तिच्यासोबत सुखी आयुष्य जगेल अशी ही तिसरी गाठ आपल्याला दर्शवते. यातील गाठ हे जोडप्याला प्रेम, निष्ठा आणि जबाबदारीचे प्रतीक शिकवते. आता त्यांना विवाह झाला आहे. ह्या तीन गाठी बांधल्यानंतर असं दर्शवतात की आता त्या ते दोघांचा विवाह झाला आहे आणि ते पती पत्नी या नात्यात गुंतले आहेत. जोडप्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी जीवनासाठी वराकडून वधूच्या गळ्यात ह्या तीन गाठी बांधल्या जातात. ह्या तीन गाठी म्हणजेच काय? तर मंगळसूत्र. तुम्हाला कळलंच असेल की लग्नामध्ये वर वधूच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो, तर त्या त्या मंगळसूत्राला तीन गाठी का बांधतात? तर या तीन गाठी म्हणजेच वाचा, कर्मणी आणि मनसा, म्हणजेच त्या पतीनं आपल्या पत्नीला काया, वाचा आणि मनाने आणि कृतीनं तिला एकरूप केलं आहे, म्हणजे तिचा स्वीकार करणं, यालाच ह्या तीन गाठीचं महत्त्व हे सांगितलं जातं. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.